Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगर परिषद आरक्षण जाहीर, ST व खुल्या महिला उमेदवारांना सर्वाधिक संधी. आता सुरू उमेदवारांच्या चर्चांचा सिलसिला. आरक्षण सोडतीनंतर नवापूरचे राजकारण तापले. महिला व ST उमेदवारांसाठी यंदाची निवडणूक निर्णायक ठरणार. नवापूर नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी 11 प्रभागातील सदस्यपदांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. ही सोडत नवापूर नगरपालिका टाउन हॉल येथे पार पडली. सोडतीच्या वेळी निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, प्रशासकीय अधिकारी प्रियंका आवाड उपस्थित होते. सोडतीची प्रक्रिया शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते पार पडली. बंद डब्यातील चिठ्ठी काढून सर्वांसमोर दाखविण्यात आली आणि नियमानुसार आरक्षण निश्चित करण्यात आले. या पारदर्शक प्रक्रियेचे सर्वांनी कौतुक केले. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार अनुसूचित जमाती ST प्रवर्गाला सर्वाधिक 6 जागा मिळाल्या. त्यापैकी 4 पुरुष आणि 3 महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. इतर मागास प्रवर्ग OBCसाठी 6 जागा असून त्यात 3 पुरुष महिला व 3 महिला राखीव आहेत. खुल्या प्रवर्गासाठी 9 जागा राखण्यात आल्या असून त्यापैकी 6 खुल्या महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. तसेच अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी 1 जागा राखीव ठेवण्यात आली आहे. या सोडतीनंतर ST प्रवर्ग आणि महिला उमेदवारांना सर्वाधिक संधी मिळाल्याने महिला कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. आरक्षण जाहीर होताच विविध राजकीय पक्षांनी प्रभागनिहाय रणनीती आखण्यास सुरुवात केली. काही संभाव्य उमेदवारांचा प्रभाग बदलल्याने काही ठिकाणी नाराजीचे सूर तर काही ठिकाणी आनंदाचे वातावरण दिसून आले. अनेकांनी वर्षभर एखाद्या प्रभागात काम केले असताना आरक्षण बदलल्याने हा नशिबाचा खेळ आहे, कोणासाठी लकी तर कोणासाठी अनलकी अशी प्रतिक्रिया उमेदवारांकडून व्यक्त होत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार आता मतदार यादी आणि उमेदवारी प्रक्रियेचा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांनी आपली तयारी झपाट्याने पूर्ण करण्यास सुरुवात केली आहे. सोडतीनंतर नवापूर नगर परिषदेच्या निवडणुकीचे राजकीय वातावरण तापले असून यंदाची निवडणूक ST व महिला उमेदवारांसाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. काहींनी आरक्षणावर हरकती घेण्याचा इशारा दिला तर काही संभाव्य उमेदवारांनी लगेचच प्रचार आणि जनसंपर्क सुरू केलाय. नवापूरच्या गल्लीबोळात आता निवडणुकीचा माहोल रंगू लागणार आहे. चहाच्या टपऱ्यांपासून बाजारपेठांपर्यंत उमेदवारांच्या चर्चांनी वातावरण भारले आहे. पक्षांतर्गत समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली असून नवे चेहरे पुढे येत आहेत. जनतेतही उमेदवारांविषयी उत्सुकता वाढली आहे. आगामी काही दिवसात नवापूरचे राजकारण कोणत्या वळणावर जाईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
ऑक्टोबर 2025 रोजी नवापूर नगर परिषदेमध्ये जे 11 प्रभाग आहेत आणि त्यातून आपणाला 23 सदस्य निवडून द्यायचे आहेत, त्याचे आरक्षण सोडतीचे कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. त्यानुसार मी सांगतो त्याप्रमाणे ते ते आरक्षण त्या त्या प्रभागांसाठी निघालेले आहे. प्रभाग क्रमांक 1 अ अनुसूचित जमाती महिला, 1 ब सर्वसाधारण खुला, 2 अ अनुसूचित जमाती, 2 ब सर्वसाधारण महिला, 3 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 3 ब सर्वसाधारण महिला, 4 अ अनुसूचित जमाती, 4 ब सर्वसाधारण महिला, 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 5 ब सर्वसाधारण महिला, 6 अ अनुसूचित जमाती महिला, 6 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 7 ब सर्वसाधारण, 8 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 8 ब सर्वसाधारण, 9 अ अनुसूचित जमाती, 9 ब सर्वसाधारण महिला, 10 अ अनुसूचित जमाती महिला, 10 ब सर्वसाधारण, 11 अ अनुसूचित जमाती, 11 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 11 क सर्वसाधारण महिला. ती संदर्भातल्या हरकती तुम्हाला उद्यापासून 14 ऑक्टोबरपर्यंत नगर परिषद मुख्याधिकारी कार्यालय, निवडणूक प्रभाग किंवा निवडणूक शाखेमध्ये घेता येतील.
गेल्या 8 वर्षापासून नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं जनता प्रतीक्षेत होती. शेवटी आज नवापूर नगरपालिकेच्या टाउन हॉलमध्ये नवापूर शहरातील प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झालेलं आहे. या प्रभाग निहाय आरक्षणामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी निश्चितपणे विजयी होणार आहेत, कारण जे प्रभाग पडलेले आहेत त्या प्रभागात आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे, कार्य केलेले आहे. आमचे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते देखील तोलामोलाचे आहेत. म्हणून या नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार.
ये जो आज जो वोट रचना हुई है, ये बहुत अच्छी और पारदर्शक हुई है और महाविकास आघाड़ी 100% नवापुर नगर परिषद के अंदर महाविकास आघाड़ी के सर्व उम्मीदवार चुन के आएंगे और जनता के विकास काम करेंगे महाविकास आघाड़ी.
और जनते के विकास काम
पंचवर्षीय में जनता के लिए सभी अच्छे काम किए हैं, इसलिए जनता पर पूरा विश्वास है हमको वोटर पे कि हम निवड़ के आएंगे. हमारे महाविकास आघाड़ी जनता खुद निवड़ के देंगे हमको, हमने अच्छे काम करके दिए.